ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता दोन महत्त्वाच्या गोष्टी आता सायलीला प्रतिमाबद्दलच्या समजलेल्या असतात. एक म्हणजे प्रतिमाचा प्रतिमाचा वाचा गेलेली आहे आणि दुसरं म्हणजे तिच्या चेहऱ्याला भाजलेला आहे. तर सायली अडून अडून विचारण्याचा प्रयत्न करत असते की तुम्हाला कोणती गोष्ट आठवते का, तुम्हाला कोणाच्या बद्दल काही आठवण येते का? पण कल्पना आता इकडे प्रतिमा काही बोलायला तयार नसते. प्रतिमा काही सांगण्याची बोलण्याची इच्छा नसते हे सायलीच्या लक्षात येतं आणि सायली म्हणते, मला असं वाटतंय की तुम्ही ना या सगळ्यामध्ये काहीतरी विसरताय, तुम्ही तुमच्या घरच्यांना विसरताय, मी तुम्हाला तुमच्या घरी घेऊन जाऊ का? असं म्हणत इकडे आता सायली प्रतिमाकडून सत्य काढण्याचा प्रयत्न करत असते. पण प्रतिमा या सगळ्यामध्ये खूप भांबावलेली असते, तिला आता काहीच बोलता येत नसतं. सायली सांगत असते, मला असं वाटतंय तुम्ही माझ्यासोबत जर काय एकदा घरी आलात ना तर घरी आल्यावरती तुम्हाला सगळं काही आठवेल. प्रतिमा सांगण्याचा प्रयत्न करते की नाही, मी घरी येऊ शकत नाही. सायली म्हणते, माझ्यावरती एकदा विश्वास ठेवा, माझ्यावरती विश्वास ठेवा, त्यानंतर जर तुम्हाला तिथे राहावंसं नाही वाटलं ना तर तुम्ही तिकडून निघून या, पनवेलला तुमचं घर आहे, असं म्हणत सायली प्रतिमाला समजावते. प्रतिमा सायलीवरती विश्वास ठेवते, पण या सगळ्यामध्ये प्रतिमाला सायलीच्या डोळ्यामध्ये खरेपणा दिसतो, एक सच्चेपणा दिसतो आणि त्यामुळे सायलीवरती विश्वास ठेवत प्रतिमा सुभेदारांच्या घरात यायला तयार होते आणि त्या क्षणाला माय लेकीचं नातं घट्ट झालेलं असतं. त्या क्षणाला प्रतिमाने मनातल्या मनात सायलीला मात्र आता खूप महत्त्वाचं स्थान दिलेलं असतं, ज्याची कल्पना सायलीला पण नसते. पहिल्याच भेटीत प्रतिमाला सायली खूप भावलेली असते. तोपर्यंत इकडे सगळेजण काळजीत असताना सायली प्रतिमाला घेऊन येते. प्रतिमाला घेऊन आल्यावरती पूर्णाजी म्हणते, सायली तू कुठे गेली होतीस? आम्हाला खूप चिंता वाटत होती. म्हणजे एरवी तू असा हलगर्जीपणा कधी करत नाहीस, पण आज काय झालं, आज का तू असं वागलीस? यावरती सायली म्हणते, पूर्णाजी काळजी करू नका, मी ज्या कारणासाठी गेले होते ते कारण ज्या वेळेला समजेल ना त्यावेळेला तुम्हाला खूप आनंद होईल, असं म्हणत ती प्रतिमाला समोर आणते. आता पूर्णाजीचा आनंद गगनाला मावेनासा होतो. सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. अर्जुन, कल्पना हे सगळं पाहत असतात. आता पूर्णाजी प्रतिमा माझी प्रतिमा असं म्हणत धाय मोकलून रडायला लागते. अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्या म्हणजे सायली बोलल्या होत्या ते सगळं खरं होतं. यावर पूर्णाजी म्हणते, म्हणजे काय, सायली बोलली होती ते खरं होतं? मग अर्जुन सांगतो, खरं सांगू का तर पूर्णाजी, मी आणि सायली अलिबागला गेलो होतो त्या दिवशी. मी तुम्हाला खोटं सांगितलं सगळ्यांना, मी तुम्हाला सगळ्यांना खोटं सांगितलं की आम्ही आम्ही ना या सगळ्यामध्ये म्हणजे ती कुसुमताईकडे गेली होती, ती कुसुमताईकडे गेलीच नव्हती. सायली म्हणते हो, त्या दिवशी आम्ही जेव्हा अलिबागला गेलो तेव्हा तेव्हा मी प्रतिमा आत्यांना पहिल्यांदा पाहिलं आणि आज त्याच ठिकाणावरून मी त्यांना घेऊन आलेली आहे. आता मात्र पूर्णाजीला खूप आनंद होतो. ती प्रतिमाच्या जवळ येते, प्रतिमाला मिठी मारते आणि आता धायमुकलून रडायला लागते. तोपर्यंत पूर्णाजी, प्रतिमा प्रतिमा कशी आहेस तू, इतके दिवस कुठे होती, तुला आमची आठवण नाही का आली, का बरं तू आम्हाला भेटायला नाही आलीस? एक ना हजार प्रश्न विचारत असते. प्रतिमा काहीच बोलत नाही. प्रतिमा निस्तब्ध उभी असते. तोपर्यंत सायली सांगते, पूर्णाई आपण थोडा वेळ देऊया, कारण ना मला तुम्हाला खूप महत्वाची गोष्ट सांगायची आहे. असं म्हणत प्रतिमाला आता मात्र सायली आपल्या रूममध्ये घेऊन जाते आणि प्रतिमा त्या तुम्ही छानपैकी वॉश घ्या, अंघोळ करा, मी तुम्हाला जे कपडे देते ते कपडे घाला आणि त्यानंतर तुम्ही खाली या, मग आपण सगळ्यांसोबत बोलूया, ही सगळी तुमचीच माणसं आहेत असं म्हणते. मग मात्र प्रतिमा सायलीच्या रूममध्ये जाऊन छानपैकी वॉश घ्यायला निघते. तोपर्यंत सायली पूर्णाजीला सत्य सांगते. सायली पूर्णाजीला सत्य सांगते आणि ती सांगते की पूर्णाई, मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. प्रतिमा त्यांना काही काही म्हणून आठवत नाहीये, त्यांना कोणतीच गोष्ट आठवत नाहीये, त्यांना वाचा गेलेली आहे आणि त्यांचा खूप मोठा अपघात सुद्धा झालेला आहे. या अपघातामध्ये त्यांना आता काहीही आठवत नसल्यामुळे मला नाही वाटत की त्या काही बोलू शकतील. तर आपण त्यांना कोणत्याही गोष्टीची घाई गडबड करायला नको, आपण त्यांना कोणत्याही गोष्टीचं प्रेशर आणायला नको. मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आपण त्यांना त्यांच्या पद्धतीने वावरू द्यावं. आता मात्र इकडे कल्पनाला पण धक्का बसतो. सायली काय बोलतेस तू, पण हे कसं काय घडलं? यावरती आता मात्र सायली सांगते, आई मला खरंच माहीत नाहीये, मला खरंच माहीत नाहीये की हे कसं काय घडलं, काय घडलं, पण आपण ना मला वाटते रविराज सरांना कळवूया, रविराज सरांना बोलवूया. तोपर्यंत प्रताप रविराजला कॉल करतो आणि रविराज ताबडतोब इकडे ये, तुला ना प्रतिमाबद्दल एक पॉझिटिव्ह गोष्ट सांगायची आहे. प्रतिमा जिवंत आहे आणि तिला सायली घरी घेऊन आले असं म्हणत रविराजांना फोन केल्यावरती रविराज धावत पळत तिकडून निघतात. तोपर्यंत ही गोष्ट प्रियाला समजते. प्रियाला रविराज म्हणतात, बाळा लवकर निघ, आपल्याला जायचं आहे, काहीतरी चमत्कार घडलाय, गेली ती तुझी आई नव्हती, सायली तुझ्या आईला अलिबागवरून घेऊन आले असं मला प्रतापने सांगितलंय. नक्की काय खरं आहे काय खोटं आहे हे सत्य जाणून घेण्यासाठी आपल्याला तिकडे जायला पाहिजे. माझा विश्वास बसत नाही या गोष्टीवरती, पण मला असं वाटतं ही गोष्ट खरी असावी. जरी माझा विश्वास बसत नसला तरी ही गोष्ट सत्य असावी असं मला वाटतं. प्रिया म्हणते, हो बाबा, मी तोपर्यंत पटकन मंदिरात पाया पडून येते, मग आपण निघूया असं म्हणत प्रिया येते ती म्हणजे महिपत साक्षीकडे. महिपत साक्षीकडे आल्यावरती प्रिया त्याला सांगते की मला तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगायची आहे. ती सायली कडमड करून प्रतिमाला घरी घेऊन आलेली आहे. प्रतिमाला घरी घेऊन आले आणि इतकंच नाही तर आता किल्लेदार तिकडे तिला भेटायला चाललाय. ज्या वेळेला किल्लेदार तिकडे तिला भेटायला जाईल तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आपल्याला या सगळ्यामध्ये त्याला थांबवलं पाहिजे किंवा ती प्रतिमाच आहे का हे बघायला पाहिजे, कारण जर ती प्रतिमा असेल तर तुमचं भांडं फुटेल, तुम्हाला खूप मोठ्या संकटाला तोंड द्यावं लागेल, कारण ती प्रतिमा नक्कीच सांगेल की या महिपतने मला मारलं. आता साक्षी गडबडते, काय करायचं काय करायचं असं म्हणत आता मात्र महिपत म्हणतो नाही, ती प्रतिमा आले खरी पण तिला आपल्याला संपवावंच लागेल आणि त्यासाठी ती रविराजच्या घरी जाणं महत्त्वाचं आहे. तिकडे नागराज आहे ना, तर आपण तिला संपवून टाकू, ती काही सांगायच्या आत तिला संपवण्याची जबाबदारी आपली, असं म्हणत दोघं जण आता बोलत असतात. तोपर्यंत धावत पण रविराज तिकडे येतात. रविराज आल्यावरती मग मात्र आता पूर्णाजीला जबरदस्त धक्काच बसतो. रविराजांना पूर्णाजी म्हणते, बरं झालं तुम्ही आलात, प्रतिमा आलेली आहे, आपल्या सायलीने प्रतिमाला परत आणले. रविराज म्हणतात, काय प्रतिमा परत आली? पूर्णाई तुम्ही काय बोलताय, माझा तर विश्वासच बसत नाहीये. यावरती पूर्णाई म्हणते, हो विश्वास तर आमचा सुद्धा बसत नाहीये, असं म्हणत पूर्णाई घडलेला प्रकार सांगते. आणि मग सायली सांगते, मी ज्या वेळेला अलिबागला गेले होते ना त्यावेळेला मला त्या सापडल्या, पण त्यांची ना स्मृती गेलेली आहे, त्यांची स्मृती गेले, त्यांना काही आठवत नाहीये. यावरती मग मात्र आता इकडे लगेचच मग रविराज म्हणतात, ज्या वेळेला ती मला बघेल ना तेव्हा तिला सगळं सगळं आठवेल, तेव्हा तिला सगळं आठवेल, मला फक्त एकदा तिला भेटू दे, असं म्हटल्यावरती मग मात्र आता मात्र थोडंसं गडबडत अर्जुन सांगतो, सिनियर फक्त ना तू कोणत्याही गोष्टीची घाई करू नकोस, तिला या सगळ्यामध्ये आपण थोडंसं थोडंसं रिलॅक्स होऊ देऊया, कारण तिला काहीच आठवत नाहीये. रविराज म्हणतात, असं कसं, मला माझ्या प्रतिमाला भेटायचं आहे. अर्जुन म्हणतो, तिला खरंच काही आठवत नाहीये. मग रविराज म्हणतात की मला जस्ट बघू दे तरी प्रतिमाला. आता मात्र खाली घेऊन आणलं जात. आता रविराज हादरतात ज्या वेळेला समोर प्रतिमा दिसते. प्रतिमाला सायली घेऊन येते. प्रतिमा आत्या, हे बघा, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, हे रविराज किल्लेदार, हे तुमचे मिस्टर. प्रतिमा पाहतच बसते, थोडीशी घाबरते आणि थोडीशी मागे सरते. त्यावेळेला आता मात्र अर्जुन म्हणतो, सिनियर तुला समजते ना, तिला थोडा वेळ द्यायला पाहिजे आपल्याला. यावरती सायली विचार करत असते, किती दुःख वाटत असेल रविराज सरांना की आपली बायको जिवंत आहे, आपली बायको आपल्या समोर आहे, पण ती आपल्याला ओळखत नाहीये. किती किती चुकीचं आहे बरं. आता मात्र इकडे सायलीला रडू येतं, सायली रडू रडायला लागते आणि ती सांगते की या सगळ्यामध्ये आपण ना आपण मला असं वाटतंय की रविराज सरांना सावरायला पाहिजे. पूर्णाजी म्हणते, प्रतिमा प्रतिमा तू आम्हाला नाही ओळखलंस तर ठीक आहे, हा बघ तुझा फोटो, असं म्हणत प्रतिमाला तिचा फोटो दाखवला जातो. प्रतिमा फोटो तर पाहते पण तरीसुद्धा ती सायलीला येऊन बिलगते आणि सायलीला म्हणते, सायलीचा हात धरते. रविराज म्हणतात, प्रतिमा तू चल ना आपल्या घरी. यावरती आता मात्र प्रतिमा या सगळ्याला ठाम नकार देते. रविराज म्हणतात, अर्जुन काय चाललंय हे, नशिबाने माझी काय चेष्टा करून ठेवलेली आहे बघ ना, म्हणजे या सगळ्यामध्ये आपण ना प्रतिमाला आणण्यामध्ये यशस्वी झालो पण ती मला ओळखत नाहीये. अर्जुन म्हणतो आपण त्यांना वेळ देऊया. त्यावरती प्रतिमा सायलीचा हात धरते आणि मी तुझ्यासोबत राहणार असं सांगते. फायनली सगळ्यांना विरोधाला जुगारून प्रतिमाने सायलीचा हात धरलेला आणि रविराजांच्या सोबत जाण्यासाठी नकार दिलेला असतो. तोपर्यंत तिकडे प्रिया आलेली असते. आई आई माझी आई माझी आई असं म्हणत तू आपल्या घरी चल, कारण तिला आता मात्र इकडे महिपतने सांगितलेलं असतं की तू तिला घेऊन घरी ये, तिला घेऊन घरी आल्यावरती मगच तुला समजेल की आपल्याला तिचं काय करता येतंय ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच दोघं जण तिला घरी नेण्यासाठी येतात, पण प्रतिमा ठाम नकार देते. प्रतिमा नकार देते आणि प्रतिमा सांगायला लागते की मला ना एक गोष्ट कळत नाहीये. प्रतिमा बोलतच नसते. तेव्हा प्रिया म्हणते, आई का बोलत नाहीये? तर आता प्रियाला इकडे लगेचच आता मात्र सायली सांगते की त्यांना काही आठवत नाहीये. प्रतिमा सायलीचं साथ सोडत नाही, पण या सगळ्यामुळे तिचा जीव वाचतो, कारण ती रविराजांच्या घरी गेली तर नागराज आणि प्रिया मिळून तिचा काटा काढणार असतात. त्यामुळे एक प्रकारे सायलीसोबत राहून आता प्रतिमाने आपला जीवच वाचवलेला असतो आणि मालिका पुढे पाहायला फार इंटरेस्टिंग होणार असते.